नमस्कार, मी धनश्री. माझ्या नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत लिंबू मिरचीचे लोणचे. मिरच्या स्वच्छ धुवून त्याचे देठ काढलेले आहेत आणि लिंब पण धुवून पुसून घेतलेले आहेत. आता मिरच्यांचे बारीक तुकडे करून घेणार आहे आपण आणि 4 ते 5 लिंब ती पण चिरून घेणार आहे आणि 2-3 लिंबांचा रस काढून तोही त्यात ओतणार आहे. या लवंगी मिरच्या मी घेतलेल्या आहेत. तुम्हाला हव्या असतील तर तुम्ही फिक्क्या मिरच्या मिळतात पोपटी कलरच्या, त्या पण घेऊन त्याचं लोणचं बनवू शकता. आपण आता ह्याचे बारीक बारीक तुकडे करणार आहोत. तुम्ही तुम्हाला हवे तसे लहान मोठे करू शकता. एक एक न घेता 3-3 4-4 घेतल्या तरी चालतात आणि जास्त बारीक नाही, मीडियम आकारात तुकडे करायचे त्याचे. असेच आपण बाकीच्या पण सर्व मिरच्यांचे तुकडे करून घेणार आहोत. आता आपण लिंबांच्या पण फोडी करून घेणार आहोत. साधारणतः एका लिंबाच्या ते 8 फोडी करायच्या. आणि ह्यातलं बी पण काढून टाकायचं. अशा आपण 5-6 लिंबांच्या पण फोडी करून घेणार आहे. किलो मिरचीचे बारीक बारीक तुकडे करून घेतलेले आहेत. आपण लिंबांच्या पण फोडी केलेल्या आहेत आणि काही लिंब आपण बारीक चिरून त्याचे रस काढून घेणार आहे. आता आपण हे सर्व मिक्स करून घेणार आहे. त्यासाठी आपण प्रथम मिरच्याचे तुकडे आहेत ते एका बाउलमध्ये घेतलेले आहेत. मिरचीतच आपण हे लिंबाच्या फोडी पण घालणार आहे. चवीनुसार मीठ घालणार आपण. थोडासा हिंग घालतोय आपण. मार्केटमध्ये लिंबू मिरचीचा मसाला मिळतो, तोही कोणताही आणायचा आणि 2 चमचे घालायचे त्यात. अर्धा चमचा हळद घालत आहे. आपण याच्यात 3 लिंबांचा रस पिळणार आहे. मला लोणच्यामध्ये मोहरीची डाळ आवडते म्हणून मी 1 चमचा मोहरीची डाळ पण घालणार आहे. आणि हे सर्व आपण एकजीव करून घेणार आहे.
लोणच्याला तेल थोडं जास्त लागतं म्हणून 4 चमचे आपण तेल घेणार आहे, म्हणजे अर्धी वाटीचं प्रमाण आहे हे. आपलं तेल आता गरम झालेलं आहे, त्यात आपण 1 चमचा मोहरी घातली. मोहरी छानपैकी तडतडली की त्यात आपण अर्धा चमचा हिंग घातले आणि अर्धा चमचा हळद घातलेली आहे. आपली फोडणी आता छानपैकी तयार झालेली आहे. आपण गॅस बंद केलेला आहे. ती थंड झाली की मग लिंबू मिरचीच्या लोणच्यावर ओतायची आणि सर्व एकजीव करून मग बरणीत भरून ठेवायचं. आपली फोडणी आता गार झालेली आहे, ती आपण ह्या लोणच्यावर घालणार आहे. आणि हे सर्व एकजीव करून घेणार आहे, हलवून घेणार आहे. हे लोणचं तुम्ही वर्षभर खाऊ शकता. आपलं लोणचं तयार आहे. आपण हे बाटलीत भरून ठेवणार आहे. कोणतंही लोणचं घालताना ना बाटलीमध्ये थोडंसं मीठ घालायचं आणि थोडासा हिंग पण घालायचा त्यात, आणि मग आपण त्यात बाकीचं लोणचं भरून ठेवणार आहे. आपलं हे झणझणीत लिंबू मिरचीचं लोणचं तयार झालेलं आहे. आपण त्याला आता झाकण लावून ठेवणार आहे आणि 2-3 दिवसांनी हलवून हलवून घ्यायचं, म्हणजे ते पटकन मुरतं. हे मुरण्यासाठी 6 ते 7 दिवस लागतात, मग तुम्ही केव्हाही खाऊ शकता. आता आपलं लिंबू मिरचीचं लोणचं मस्तपैकी मुरलेलं आहे. ते तुम्ही प्रवासात पण नेऊ शकता आणि वरण भाताबरोबर पण छान लागते. रोज जेवणात तोंडी लावण्यासाठी पण तुम्ही हे घेऊ शकता.
हे लोणचं करायला खूप सोपं आहे आणि एकदम साधी पद्धत आहे, जास्त सामान पण लागत नाही. तुम्ही ते इझी करू शकता. माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते नक्की सांगा.